नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. एक ग्लास पाण्यानं तुमची कसलीही sardi पूर्णपणे निघून जाऊ शकते. त्यासाठी तुम्हाला कुठलीही टॅबलेट खायची गरज नाही, कुठल्याही सिरप प्यायची गरज नाही. अगदी लहान असेल, मोठा असेल, म्हातारा माणूस असेल, सगळ्यांसाठी कसल्याही प्रकारची जर तुमची sardi तुम्हाला झालेली असेल तर ती अगदी 1 ते 2 वेळेस तुम्ही एक ग्लासभर पाणी पिऊन ती पूर्णपणे घालवू शकता. इतकी सोपं असतं. वातावरण बदल झाला तर त्या चेंजेसला आपल्या शरीराने दिलेला प्रतिसाद म्हणजे आपली sardi असते. आणि ही sardi घालवण्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारचं जर औषध घेतलं, गोळी घेतली तर त्या सर्दीचं फक्त दमन होतं. म्हणजे 2 दिवस तुम्हाला बरं वाटेल, परत ती sardi आपल्या शरीरामधून बाहेर यायला सुरुवात होते. म्हणजे जे आपल्या शरीरातील टॉक्झिक एलिमेंट्स आहेत ते बाहेर काढण्याचं काम ही sardi करत असते. म्हणून सर्दीला गोळी खाऊन दमन करण्यापेक्षा सांगितलेला उपाय तुम्ही करून बघा. कसल्याही प्रकारची sardi अगदी 2 मिनिटामध्ये तुम्हाला ते बरं वाटेल. फक्त सांगितलेल्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला sardi झालेली असेल तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये lasun असतो बघा. एक lasun पाकळी आपल्याला घ्यायची आहे, ती फक्त तव्यावर भाजायची आहे, त्याला तेल लावायचं नाही, काही नाही, काही नाही. lasun पाकळी सोलून घ्यायची, थोडीशी गरम करायची तव्यावर, ती एक lasun पाकळी आपल्याला खायची आहे आणि सोबत एक ग्लास komat pani आपल्याला त्याच्यावरून प्यायचं आहे. कसल्याही प्रकारची sardi तुमची अगदी चुटकीमध्ये गायब होते. हे जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर केलं, म्हणजे खूप sardi झालेली आहे आणि जर तुम्ही सकाळी झोपेतून उठल्याबरोबर जर हे केलं उपाशीपोटी, तर एकच वेळेस तुम्ही जरी केलं तरी तुमची sardi पूर्णपणे निघून जाते. हे गरम पाणी काय करतं तर तुमच्या शरीरामध्ये जी sardi तुमच्या घशामधून पोटात गेलेली असते त्याला ती पूर्णपणे डिझॉल्व करून टाकतं आणि त्यामुळं तुम्हाला ताप येत नाही, छातीमध्ये कफ साठत नाही. म्हणजे sardi ही काय आजार नाही आहे, ती प्रतिक्रिया आहे आपल्या शरीराने दिलेली. परंतु जर ती आपल्या शरीरामध्ये साठत गेली तर मग त्याचा कफ होणं, पोटामध्ये अपचनाच्या समस्या निर्माण होणं, मग आपल्याला ताप येणं, या समस्या निर्माण होत असतात. आणि म्हणून जर तुम्हाला sardi झालेली असेल तर एक lasun पाकळी भाजलेली खायची, त्याच्यावरती एक ग्लासभर कोमट पाणी प्यायचं आहे. रात्री झोपताना करा, सकाळी उठल्याबरोबर करा. असं 2 वेळेस जर तुम्ही केलं तर तुमची sardi पूर्णपणे गायब झालेली दिसेल तुम्हाला, कुठलीही गोळी न खाता, काहीही न करता. लहान असेल, मोठा असेल, सगळ्यांना हे करता येतं. तुम्ही करून बघा, तुमची sardi गेली की नाही तुम्ही मला कमेंट करून अवश्य सांगा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.